लोकसभेच्या निवडणुकांसाठी आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली. मात्र अनेक ठिकाणी मतदानामध्ये मतदार याद्यांमध्ये काही घोळ असल्याचं स्पष्ट होत होतं. अनेकांच्या एकाच घरातल्या मतदारांची नावं वेगवेगळ्या ठिकाणच्या मतदान केंद्रांमध्ये आल्याकारणाने मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागला. काही जणांची, विशेषतः लोकमान्यनगर, सावरकर नगर, शास्त्रीनगर आदी शहरातील भागात नागरिकांच्या एकाच कुटुंबातील नावं वेगवेगळ्या मतदान केंद्रांवर आल्याचं दिसून आलं. येऊर गावातील मतदारांची केंद्र शास्त्रीनगर भागात आली होती, तर शास्त्रीनगर भागातील मतदारांची अन्यत्र अशा प्रकारच्या घटना दिसून आल्या. त्याचप्रमाणे इतरही अनेक प्रकारच्या अशा गोष्टी दिसून आल्या ज्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये अजिबात एक्सपेक्टेड नव्हत्या. विशेषतः नौपाडा परिसरामध्ये काही ठिकाणी बोगस वोटिंग होत असल्याचा आरोप देखील करण्यात आला. गेले 30 ते 35 वर्ष सरस्वती शाळेमध्ये आपण मतदान करत आहोत, मात्र आता शाळेची इमारत पडली असतानासुद्धा मतदार यादीत नाव होतं, मात्र यंदा यादीमध्ये नाव नाही असे तक्रार अनेक मतदार करत असल्याचं चित्र या निमित्ताने बघायला मिळालं. लोकमान्य नगर परिसरामध्ये तासभर मतदान यंत्र बंद असल्याची तक्रार नागरिकांनी केली होती. मात्र 15 मिनिटांमध्ये या ठिकाणची मतदान केंद्र सुरू करण्यात आल्याचं या निमित्ताने सांगण्यात येत होतं. इतरत्रही मोठ्या संख्येने नागरिकांनी मतदानाचा अधिकार बजावला.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.